दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
राजवैभव रघुनाथ कांबळे, राहणार दादपूर, तालुका मोहोळ याचा खून केल्याप्रकरणी विशाल दत्तात्रय कांबळे वय 24 वर्ष आणि विकी दत्तात्रय कांबळे वय 19 वर्ष, दोघेही राहणार दादपूर, तालुका मोहोळ याच्यावर भरलेल्या खटल्याची सुनावणी जिल्हा आणि सत्र न्यायाधीश योगेश राणे यांच्यासमोर होऊन पुराव्याअभावी दोन्ही आरोपींची मुक्तता करण्यात आली आहे. या खटल्याच्या सुनावणी वेळेस आरोपीचे वकील ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी आपल्या युक्तिवादामध्ये सरकारी पक्षानं मयताची ओळख शाबित केली नाही, मयताचं प्रेत काढून दिल्याचा तसंच आरोपी शेवटी एकच पाहिलेला साक्षीदार हे देखील विश्वासपात्र नाही आणि केवळ राजकीय वैमनस्यापोटी आरोप करण्यात आले आहेत, त्यामुळं आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात यावी असा युक्तिवाद मांडला होता. यावरून न्यायाधीशांनी दोन्ही आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. यामध्ये आरोपीतर्फे ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, ॲडव्होकेट सतीश शेटे यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट दत्ता पवार यांनी काम पाहिलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.